नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अगदी अलीकडे माझा एक मित्र कर्करोगानं त्रस्त होता. त्याच्या पोटात मोठी गाठ होती. त्याला मुंबईतल्या एका नामांकित इस्पितळामध्ये दाखल केल्या गेलं, ऑपरेशन केलं. शस्त्रक्रियेनंतर तो सतत त्या वेदनेमुळे कणायचा, ओरडायचा. साहजिकच त्याची पत्नी अस्वस्थ व्हायची. ती डॉक्टरांना विचारायची की हे असे सतत का ओरडत आहे? डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन ताजं आहे, एक 2-4 दिवसानंतर त्याचं कणणं किंवा आवाज देणं, वेदनेनं तडफडणं सारं काही शांत होईल, काळजी करू नका. 4-5 दिवसानंतर त्याची पत्नी जेव्हा त्या खोलीत गेली तेव्हा खरंच तो शांतपणे पहुडलेला दिसला. तो वेदनेनं तडफडत नव्हता, आवाज करत नव्हता. तिला हायसं वाटलं. तिनं पटकन जाऊन डॉक्टरांना सांगितलं की आज ते अगदी शांत आहेत. डॉक्टर खोलीत आले, त्यांनी तपासलं आणि तिला सांगितलं की ते आता कायमचे शांत झाले आहेत, ते या जगात आता नाही आहेत. आणखी एक किस्सा सांगतो मित्रांनो. फार पूर्वी माझ्या एका मित्राचा तो किस्सा. ऐन तारुण्यात असताना अर्थातच त्याचं लग्न झालं. त्याला झोपण्यापूर्वी शवासन करायची सवय होती. लग्नानंतरही ती सवय मोडली नाही. तो शवासन करायचा आणि शवासन संपलं की तो नक्कीच आपल्याकडे झेप घेईल असं त्याच्या पत्नीला वाटायचं. पण शवासन केल्यानंतर नेमकं ते तसं घडायचं नाही, तो घोरायला लागायचा. मित्रांनो, शरद पवारांवरून मला हे दोन्ही किस्से आठवले. म्हणजे कोणीतरी अलीकडे सांगितलं की शरद पवारांचं हे या दिवसातलं शांत बसणं, त्यांची कुठलीही हालचाल त्यांनी न करणं, कुठलेही राजकीय डावपेचांच्या बाबतीमध्ये त्यांची कुठेही लुडबुड नसणं, थोडक्यात काय तर शरद पवारांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ही वादळापूर्वीची शांतता आहे असं मी ऐकलं.
पण मित्रांनो, शरद पवारांच्या बाबतीमध्ये लिहून घ्या, ही वादळापूर्वीची शांतता नाही, तर त्यांची आजची राजकीय अवस्था किंवा यानंतरची राजकीय परिस्थिती ही माझ्या त्या दोन मित्रांसारखी आहे. म्हणजे त्या मित्राचं कण्हणं थांबलं म्हणजे तो गेला होता आणि हा शवासन करून ढाराढूर झोपायचा. शरद पवारांच्या बाबतीमध्ये तेच आहे की ही वादळापूर्वीची शांतता नाही, तर शरद पवार आता कायमचे राजकीयदृष्ट्या संपले आहेत, शांत झाले आहेत. त्यांच्या हातून नेहमीप्रमाणे किंवा आजतागायत जे घडत आलं की ती वादळापूर्वीची शांतता असायची, शरद पवार काही काळ शांत दिसायचे आणि नंतर शत्रूंवर, विरोधकांवर चाल करून यायचे आणि सत्तेत बसायचे. आता ते तुम्हाला कधीही बघायला मिळणार नाही. किंबहुना एक दिवस शरद पवारांनी जर आपणहून राजकीय निवृत्ती जाहीर केली तर मला त्यात फारसं आश्चर्य वाटणार नाही. अर्थात शरद पवारांनी प्रयत्न केले नाहीत असं नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या हालचाली सुरू होत्या. पण एक सांगू का की भाकड गाईला जसा शेतकरी विकत घेत नाही किंवा एखाद्या वृद्धेला खूप प्रयत्न करूनही जसा नवरा मिळत नाही, पवारांच्या बाबतीमध्ये या राजकीय मार्केटमध्ये नेमकं हे असं आहे. त्यांना आता कोणीही ॲक्सेप्ट करायला तयार नाही. त्यांच्या पाठीशी उभं राहून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला संपवण्याच्या किंवा फडणवीस, शिंदे आणि अजितदादांना दोन हात करण्याचा प्रयत्न आता कोणीही पवारांच्या पाठीशी उभं राहून करणार नाही. नाही म्हणाला त्यांनी नाराज असलेल्या, म्हणजे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस अस्वस्थ आणि नाराज असलेल्या एकनाथ शिंदे यांना चाचपडून बघितलं. पण स्वतः अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांच्या शंकेचं निरसन केलं, त्यांना शांत केलं, त्यांना विश्वास दिला. आणि त्यानंतर तुम्ही बघताय की गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे हे फडणवीसांच्या खांद्याला खांदा लावून पूर्वीच्याच त्या उत्साहात काम करतायत, कामाला लागले आहेत.
महायुतीची ताकद ते नक्कीच वाढवत आहेत. त्यामुळे तो एक प्रयत्न शरदरावांच्या बाबतीमध्ये यशस्वी झाला नाही. आणखी एक अफवा सांगतो, नावही सांगायला हरकत नाही, की सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात न घेतल्यामुळे ते आमदारांची जमवाजमव करताहेत आणि योग्य वेळ आल्यानंतर ते एकनाथ खडसे पद्धतीनं फडणवीसांना आव्हान देतील, या पद्धतीची नाही म्हणायला मागल्या काही दिवसांमध्ये मोठी चर्चा होती. पण त्यावरही मला हसू आलं, कारण ती चूक हे मुनगंटीवार कधीही करणार नाही. उलट या दिवसांमध्ये ते मतदारसंघात आणि सभागृहात किंवा राज्याच्या राजकारणात आणि त्यांच्या पक्षामध्ये ज्या पद्धतीनं पुढे पुढे करतायत, ज्या पद्धतीनं वेगवेगळे स्टेटमेंट्स देत आहेत, ज्या पद्धतीनं ते कामाला लागले आहेत, ते चांगलं आहे. ते त्यांच्या दृष्टीनं, त्यांना पुन्हा सत्तेत येण्याच्या दृष्टीनं नक्कीच उजवं ठरणार आहे. आणि तसंही शरद पवारांच्या सांगण्यावरून किंवा चिथावणीवरून मुनगंटीवार ही चूक करतील दूरदूरपर्यंत वाटत नाही, किंबहुना ते नक्की घडणार नाही. एक विषय इथे सांगायला नको, पण तरीही सांगून टाकतो की अमुक एखाद्या नेत्याच्या विरुद्ध बंड करताना किंवा आपली ताकद अजमावताना जेव्हा एखाद्या नेत्याला झेप घ्यायची असते तेव्हा आमदार, कार्यकर्ते, पदाधिकारी, खासदार, मंत्री या साऱ्यांची जमवाजमव करताना पदरचे मोठे पैसे खर्च करावे लागतात. अर्थातच मुनगंटीवारांना पैशांची कमतरता नाही, त्यांच्याकडे माप पैसा आहे. पण मुनगंटीवार आपल्याकडला पैसा एरवीच खर्च करताना 100 वेळा विचार करतात. त्यामुळे बिनभरोशाच्या राजकारणावर पैसा ओतण्याच्या बाबतीमध्ये ते नक्कीच हिंमत करणार नाहीत. त्यांचे इरादे नक्की बुलंद आहेत, पण दिल कमजोर आहे. त्यामुळे मुनगंटीवारांच्या बाबतीमध्ये ही पसरवण्यात आलेली बातमी चुकीची आहे, तद्दन खोटी आहे, किंबहुना त्यातून उगाचच मुनगंटीवार यांच्याकडे संशयानं बघितल्या जाईल आणि ते घडता कामा नये. उलट ज्या पद्धतीनं मुनगंटीवार या दिवसामध्ये पुन्हा एकदा स्वतःला आजमावू बघत आहेत ते कौतुकास्पद आहे आणि ते जर सकारात्मक असेल, ती भूमिका जर त्यांची सकारात्मक असेल तर त्याचा नक्कीच त्यांना पुढल्या काही महिन्यामध्ये सत्तेच्या बाबतीमध्ये मोठा फायदा होणार आहे. शरद पवारांची आणखी एक नेहमीची चाल ते म्हणजे जेव्हा कुठे त्यांचं जमत नाही, अपयश येतं, तेव्हा शरद पवार मराठा हे जातीचं कार्ड नक्की वापरतात. त्यांनी हा दुसरा प्रयत्न नाही म्हणायला हातात घेतला आहे. म्हणजे मनोज जरांगे हे कार्ड संपलं, आता मराठा समाजाला चिथावणी देत महायुतीच्या विरोधात कसं वातावरण निर्माण करता येईल त्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत आणि त्यासाठी त्यांनी त्यांचा नेहमीचा हुकमी एक्का पुरुषोत्तम खेडेकर यांच्या खांद्यावर पुन्हा एकदा बंदूक ठेवली आहे. 18 मार्चपासून खेडेकर आणि त्यांची संघटना मराठा सेवा संघ आणि त्याच्याशी संलग्न अशा ज्या एकंदर जे प्रवर्ग आहेत त्या साऱ्यांना घेऊन ते आपल्या या राज्यामध्ये रथयात्रा काढणार आहेत. त्यासाठी त्यांनी नेहमीचच ते आर्थिक सहकार्याचं आवाहन केलं आहे. माझा एक मित्र गमतीनं म्हणाला की पैसे संपले की खेडेकरांचे हे असले काहीतरी उद्योग सुरू होतात. मला ते पटलं नाही. पैशांसाठी खेडेकरांना या पद्धतीनं राजकारण खेळण्याची गरज नाही. त्यांना पैसे काय कसेही मिळतील. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आपल्या या राज्यातले मराठे नेते जेवढे सुरक्षित नव्हते, सत्तेच्या आसपास नव्हते किंवा त्यांना वापरून फेकून दिल्या जायचं, तो सारा बदल फडणवीसांनी केव्हाच घडवून आणला आहे. त्यांनी या राज्यातल्या समस्त मराठा नेत्यांना आपलंसं केलं आहे.
आणि पवारांनी नेमकं जे केलं नाही ते फडणवीसांनी केलं आहे. त्या साऱ्यांना सत्तेमध्ये आणलं आहे, सत्तेत स्थान दिलं आहे. ते सारे या दिवसांमध्ये फडणवीसांना बिलगून आहेत, चिपकून आहेत, प्रेम करत आहेत. त्यामुळे यापुढे पुन्हा एकदा ते नेहमीचंच मराठा कार्ड खेळण्यात शरद पवार यशस्वी होतील हे कदापिही किंवा दूरदूरपर्यंत शक्य नाही. माझं वाक्य लिहून ठेवा. किंबहुना पुन्हा तेच की शरद पवारांची अवस्था ते शवासन करणाऱ्या माझ्या मित्रासारखी झाली आहे. म्हणजे आधी शवासन आणि त्यानंतर ढाराढूर झोपी जाणं, एवढंच काय ते शरद पवारांच्या हाती आता आहे. मित्रांनो, उलट जे दोन चार नेते मी मागे अगदी अलीकडे तुम्हाला सांगितलं होतं की हर्षवर्धन पाटील किंवा मोहिते घराणं या पद्धतीचे आपल्या या राज्यातले काही मराठा नेते, काही प्रमुख मराठा नेते, वजनदार मराठा नेते जे चुकीनं, गैरसमजुतीनं किंवा शरद पवारांच्या प्रेमापोटी त्यांना बिलगले, त्यांना देखील पश्चाताप होतो आहे. आणि ते उरले सुरले मराठा नेते देखील देवेंद्र फडणवीसांच्या जवळ जाण्याच्या तयारीत आहेत, केव्हाही ते घडून येणार आहे. उलट पुरुषोत्तम खेडेकर यांना माझं नेमकं तेच सांगणं आहे की त्यांनी देखील पूर्वीच्याच आपल्या विचारांना पुन्हा एकदा जवळ करणं गरजेचं आहे. रेखाताई खेडेकर ह्या फार वरच्या रांगेतल्या भारतीय जनता पक्षाच्या एकेकाळी आमदार होत्या, नेत्या होत्या, विदर्भाची शान होत्या. तेव्हा खेडेकर नोकरीत होते. पण का कोण जाणे खेडेकरांना अवदसा आठवली आणि त्यांनी स्वतःचं आणि आपल्या पत्नीचं राजकीयदृष्ट्या फार मोठं नुकसान करून घेतलं, ज्याची मला नेहमीच खंत वाटते. दोघांमध्ये देखील नेतृत्व करण्याचे उत्तम गुण, पण शरद पवार पद्धतीच्या चिथावणीवरून खेडेकरांच्या मनात नको ते विचार आले आणि त्यांनी उगाचच इतरांना आव्हान करत आणि भारतीय जनता पक्षाला दूर करत, दूर सारत स्वतःचं राजकीय नुकसान करून घेतलं. अर्थात खेडेकरांनी आता पुन्हा एकदा प्रकाश झोतात येण्यासाठी, कदाचित शरद पवारांना अप्रत्यक्ष सहकार्य करण्यासाठी हे टोकाचं पाऊल उचललं आहे. त्यांना आता पुन्हा एकदा रथयात्रा काढायची आहे, पण ती रथयात्रा त्यांनी शरद पवारांच्या सांगण्यावरून किंवा महायुतीच्या विरोधात जाण्यापेक्षा उलट महायुतीला त्याचा फायदा कसा होईल आणि स्वतः खेडेकर दाम्पत्याला कसं राजकीय स्थैर्य येईल त्या दृष्टीनं त्यांनी सकारात्मक विचार करावा असं मला वाटतं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.